वजन कमी करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले असतील, परंतु तुमचं वजन कमी झालं नसेल, वजन कमी झालं परंतु ते पुन्हा तुमचं वजन वाढलं असेल आणि आता जर तुम्हाला असं वाटत असेल आता वजन कमी करायसाठी काय करावं, हार्ड वर्कआउट करायला तुम्हाला अजिबात वेळ नाही आहे, हार्ड डाएट करायला तुम्हाला अजिबात वेळ नाही आहे, तर हे जे औषध आहे शंभर टक्के तुमचं महिन्याला दहा किलोपर्यंतचं वजन कमी करतं. ह्या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. बऱ्याच वेळा आपण वजन कमी करण्यासाठी खूप काही गोष्टी करतो, शेक घेतो, प्रसंगी आपण दिवस दिवस उपाशी राहतो तरी देखील आपलं वजन कमी होत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, आपलं आपण हे होऊन जातो आणि वाढलेलं वजन जे आहे ते वाढलेलं वजन जे आहे आपलं हेल्थ इश्यू आपले जे आहे ते वाढत चालतात. तर हे हेल्थ इश्यू वाढू नये आणि आपलं वजन जे आहे ते वजन क कमी व्हावं किंवा मेंटेनमध्ये राहावं यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर दुर्गा हर्बल पावडर ही एक नंबर आयुर्वेदिक पावडर आहे. यामध्ये कुठलंही केमिकल नाही, कुठलाही फूड कलर नाही. हे औषध घेत असताना तुमचं इंचेस लॉस पण होतं आणि वेट लॉस पण होतं. दोन पावडरी आहे, एक दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर आणि Durga herbal weight loss powder. या दोन पावडरी ज्या आहे ते तुमचं वजन जे आहे ते झपाट्यानं कमी करण्यासाठी मदत करत असतात. दुर्गा हर्बल पावडर जी आहे म्हणजे Durga herbal weight loss powder जी आहे ती रात्री घ्यायची आपल्याला आणि दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर जी आहे ती सकाळी घ्यायची आहे. आता Durga herbal weight loss powder जी आहे ती तुमचं चरबी कमाई करायचं काम करत असते, तुमच्या शरीरातला वात कमी करायचं काम करत असते, पोट साफ करायचं काम करत असते, चरबी वितळायचं काम जे आहे ते Durga herbal weight loss powder करत असते. ही Durga herbal weight loss powder जी आहे ती तुम्हाला जर केस गळती असेल, तुम्हाला सांधेवात असेल, सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल, वात असेल, पित्त असेल, शरीरात उष्णता वाढली असेल तर ती देखील कमी करायचं काम जे आहे ते Durga herbal weight loss powder आणि दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर या दोन्ही पावडरही काम करत असतात. आत्ता काय सकाळी जी वेट लॉस पावडर जी आहे ती वेट कमी करते आणि इंचेस लॉस जी पावडर आहे म्हणजे सकाळची जी डिटॉक्स पावडर आहे ती शरीरामध्ये आपला वात वाढत असतो तो वात कमी करायचं जे काम आहे ते डिटॉक्स पावडर करत असते. म्हणजे बॉडी डिटॉक्स करायचं काम जे आहे ती पावडर करत असते. सकाळी आपल्याला ही एक चमचा पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकून एक उकळी काढून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. या पावडरीमध्ये आपल्याला कुठलंही निंबू घालायचं नाही आहे किंवा आपल्याला मध घालायचा नाही आहे किंवा काहीही मिक्स करून आपल्याला ही पावडर घ्यायची नाही. ही पावडर जशी आहे तशीच आपल्याला घ्यायची असते. बऱ्याच वेळा महिलांना खूप प्रॉब्लेम असतात, पिरियडविषयी प्रॉब्लेम असतात, पाळीचे प्रॉब्लेम भरपूर असतात, गर्भाशयाला कधी गाठ आलेली असते किंवा गर्भाशया पिशवीला सूज आलेली असते, पी सी ओ डीचा पी सी एसचा जर त्रास असेल किंवा पाळी वेळेवरती येत नसेल तर अशा महिलांना, अशा मुलींना देखील ही पावडर अत्यंत गुणकारी आहे. हेल्थ इश्यूनुसार ही पावडर जी आहे ती आपण बनवून देत असतो. म्हणजे जसा तुमचा हेल्थ इश्यू असेल, तुम्हाला बी पी असेल, शुगर असेल, तुम्हाला वात असेल, तुम्हाला पित्त असेल, तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढलेली असेल तर ते कमी करायचं काम देखील ही दुर्गा हर्बल पावडर करत असते. आता ही दुर्गा हर्बल पावडर जी आहे ती जवळजवळ बावीस ते पंचवीस वनस्पतींपासून बनवलेली पावडर आहे. म्हणजे नॅचरली पद्धतीने वजन तुमचं कमी होत असतं ही पावडर घेत असताना. म्हणजे ही पावडर जी आहे ती घेत असताना जर तुम्ही तेलकट, ऑइली, मैद्याचे पदार्थ याच्या यासारखे असे पथ्य जर पाळले तर शंभर टक्के रिझल्ट देणारं हे औषध आहे. आता पथ्य का पाळायची तर बरेच लोक विचारतात पथ्य पाळल्यात आमचं तसंही वजन कमी होतं, तर पथ्य का पाळायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर बऱ्याच वेळेला काय होतं, आपण औषध जे आहे जुनी चरबी तुमची वितळवणार आहे, कारण यामध्ये अश्वगंधा आहे, मुलेठी आहे, बाळहरड आहे, पिपळी आहे, ह्या ज्या वनस्पती आहे तुमची चरबी वितळवणार आहे. समजा आज तुम्ही पन्नास आज तुम्ही औषध घेतलं आणि औषधाने जर पन्नास ग्रॅम तुमचं वजन कमी केलं आणि तुम्ही ते वाढवणार आहे, म्हणजे शंभर ग्रॅम पदार्थ असे खाल्ले का ज्याने तुमची त चरबी वाढते, तर मग काय होतं, वजन हे बॅलन्समध्ये दिसतं किंवा औषधं कधी कधी घेत असताना तुमचं वजन वाढल्यासारखं होतं. तर त्याला कारण हेच असतं, कारण आपल्याला असं वाटतं मी आता औषध घेतो माझी चरबी वाढणार नाही, परंतु त्याच्या डबल डब्बल त्याच्या मारक जर तुम्ही औषधं जर आहार घेतला, पिझ्झा घेतला, बर्गर घेतला, समोसा आहे, वडापाव आहे, अतिप्रमाणात भात जर खाल्ला तुम्ही तर मग तुमचं जे वजन आहे ते वाढणारच आहे, वाढलेलं दिसणार आहे. प्रसंगी मग ते वाढल्यासारखं दिसतं. ही चरबी वितळवत असताना तुम्ही नवीन चरबी तयार करू नये त्यासाठी तुम्हाला आहाराची पथ्य दिलेली असतात. आता चरबीच कमी होते का, तर नाही, चरबी नुसती कमी चरबी कमी होत नाही, तर पिगमेंटेशनचे डाग येतात बघा आपल्या चेहऱ्यावरती, खूप असं काळवंडलेला चेहरा दिसतो आपला. पिगमेंटेशनचे डाग कमी करायचं काम देखील ही पावडर करत असते. केस गळतीचं काम जे आहे ते ही पावडर जे आहे केस गळतीचं काम करत असते, कमी करत असते केस गळती. केस गळती भयंकर प्रमाणात असते, तर बऱ्याच महिलांना महिलांमध्ये पी सी ओ डीच्या प्रॉब्लेममुळे, गर्भाशयाच्या प्रॉब्लेममुळे, थायरॉईडमुळे, अतिरिक्त तेलकट ऑइली पदार्थ खाल्ल्यामुळे केस गळती भयंकर प्रमाणामध्ये होत असते. तर ही केस गळती जर तुम्हाला टाळायची असेल तर तुम्ही दुर्गा हर्बल पावडर घेऊ शकता. दुर्गा हर्बल वेट लॉस पावडरमध्ये केस गळती थांबते. इतर प्रोडक्ट जेव्हा तुम्ही वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करतात त्यावेळेस तुमची केस गळती भयंकर होत असते, परंतु ह्या प्रोडक्टमध्ये व तुमची केस गळती अजिबात होत नाही. उलट केस हेल्दी होतात, केस दाट होतात, केस सुंदर होतात, केस शायनी होतात आणि स्किन देखील तुमची मऊ तुकतुकीत अगदी लहान बाळासारखी तुमची स्किन होत असते. ह्या प्रोडक्टमध्ये आवळ्याचं जास्त प्रमाण आहे, त्याच्यामुळे निश्चितच तुमची ॲसिडिटी जर तुम्हाला होत असेल, वारंवार ॲसिडिटी जर तुम्हाला होत असेल तर ती ॲसिडिटी कमी करायचं कामसुद्धा हे पावडर करत असते. पोटाचा घेर निश्चितच कमी होतो. मांड्यांचा घेर असो, दंड घेर असो किंवा पोटाचा घेर असो, कमी होण्यास मदत होते. हे जे प्रोडक्ट आहे, ही जी Durga herbal weight loss powder आहे आणि दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर आहे, हे चरबी वितळायचं काम करत असते. त्यामुळे वजन एकदा कमी झालं तर पुन्हा तुमचं आठ दहा वर्ष वजन वाढत नाही, कारण याच्यामध्ये तुम्हाला वेट जे आहे ते तुमचं कमी झाल्यानंतर वितळले जाते चरबी, त्याच्यामुळे चरबी सुकत नाही तर चरबी वितळते, त्याच्यामुळे पुन्हा चरबी तयार व्हायला वेळ लागतो, त्याच्यामुळे तुमचं निश्चितपणे वजन पुन्हा वाढत नाही. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा आपला नवीन चॅनल आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना पी सी ओ डी आहे, ज्यांना गर्भाशयाचे काही प्रॉब्लेम आहे, ज्यांना पाळी वेळेवरती येत नाही, ज्यांचं ओव्हरवेट आहे, त्या लोकांसाठी हा व्हिडिओ तुम्ही जरी तुमच्या कामाचा नसेल तरी इतरांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून तुम्ही त्यांची मदत करू शकता. बऱ्याच वेळेला वजन कमी करत असताना बरेच तुम्हाला प्रॉब्लेम येतात, तर तुम्हाला काहीही जरी प्रॉब्लेम असेल, वजन कमी तुम्ही करत असाल आणि तुम्हाला अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, तुम्हाला असं वाटत असेल का कोणाला विचारा, तुम्हाला एक कमेंट्स बॉक्समध्ये मला कमेंट्स करा, मी नक्की तुमच्या प्रश्नाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. आता हा जो व्हिडिओ आहे हा दुर्गा हर्बल कंपनी ही जी आहे, दुर्गा हर्बल पॅकेट जे आहे हे याच्या सेलिंगसाठी हा व्हिडिओ आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गरजू लोकांना चांगलं प्युअर शुद्ध आयुर्वेदिक औषध मिळेल. कारण बरेच लोक शुद्ध आयुर्वेदिक औषधाच्या शोधात असतात आणि त्यांना ते मिळत नाही, परंतु तुम्ही व्हिडिओ जर शेअर केला तर निश्चितपणे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.